आ, एका टी व्ही चॅनल मी पाहिलं की जिल्ह्याचा एक स्वतः स्वयंभू नेता म्हणून वावरत असणाऱ्या नेत्यांनी सांगितले की मी पाच वर्षामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये संघटनेच्या बाबतीत माझ्याकडून ज्या काही चुका घडल्या असतील समाजात काम करीत असताना काही चुका घडली असेल तर त्या बाबतीत मी जाहीर माफी मागतो मी त्या सन्मान्य नेत्यांना सांगू इच्छितो की मी पाच वर्षामध्ये ज्या चुका केल्या त्या चुकांची आज माफी मागण्याची काय उपयोग येते सत्य असत्येचा फायदा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे आपल्या संघटनेतील पदाधिकाऱ्यांना सामाजिक ताकद वाढवण्यासाठी आपण त्या सत्तेचा फायदा करून दिला पाहिजे कार्यकर्त्यांसाठी आज तुम्हाला माफी मागण्याची वेळ होती याचा अर्थ तुम्ही फक्त तुमचा राजकीय स्वार्थ भांडल्यानंतर परत तुम्ही आहे त्या स्थितीतच परत कार्यकर्त्यांना चिरडवण्याचा प्रयत्न करणार आहे माझं सुज्ञ नागरिकांना सांगणं हेच हे फक्त माफी ही फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपला एकदा स्वार्थ भागल्यानंतर परत आपल्या कार्यकर्त्यांचा बदला घेतल्या असून सोडत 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 नसतात हा एक प्रत्येक माणसावर स्वभाव गुण असतो मुळ सर्व सुज्ञ नागरिकांनी आता तरी शहाणपणाने आपण या सगळ्या गोष्टी पाहायला पाहिजेत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका